मनाविरुद्ध लग्न, लग्न की आयुष्यभरासाठीचा श्राप। शुभांगी निश्चितपणे शांत खुर्चीमध्ये बसली होती. आजूबाजूला सर्वांची लगबग चालू होती. लग्नासाठी सर्व करवल्या नटून थटून तयार होत होत्या. शुभांगीचाही मेकअप तिची मेकअप आर्टिस्ट बहीण करत होती. तिची बहीण तिला म्हणाली, बघ तरी जरा आरशामध्ये, किती सुंदर दिसत आहेस तू. पण शुभांगी मात्र शून्यात बघत बसली होती. तोवर बाहेरून आवाज आला, नवऱ्या मुलीला घेऊन या. शुभांगीचे पप्पा तिला न्यायसाठी आलेत. तिला बघून ते म्हणाले, शुभांगी चल, किती सुंदर दिसत आहेस, असं म्हणून ते तिच्या खांद्यावर हात ठेवतात. त्या हाताकडे बघत पटकन तो हात तिच्या खांद्यावरनं साईडला करत शुभांगी जागेवरून उठते आणि मंडपाच्या दिशेने जाऊ लागते. तिचे पप्पाही तिच्या मागे मागे मंडपाच्या दिशेने निघतात. ती मंडपात गेल्या गेल्या एक नजर निलेशकडे टाकते. तो एकदम कुत्सित नजरेने तिच्याकडे बघत असतो. शेवटी त्याने टाकलेल्या फाशामध्ये शुभांगी त्याच्या गळ्याला लागलेली असते. ती मंडपात गेल्या गेल्या लग्नविधी प्रारंभ होतात. शुभांगी जिवंतपणी मेल्यासारखीच लग्न मंडपात उभी होती. तिच्या चेहऱ्यावर अगदी कसलेच भाव नव्हते. अवघ्या पंधरा दिवसात तिचं आयुष्य एवढं बदलेल हे तिला माहीतच नव्हतं. डोक्यावर पडणाऱ्या अक्षता तिला अक्षरशः कोणीतरी सुया टोचत असल्यासारखं जाणवत होतं. रडून रडून आता तिचे डोळे एवढे सुकले होते की तिच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा टपकत नव्हते. शेवटी मंगलाष्टक संपलेच आणि अंतरपाट दूर झाला. समोर उभ्या असलेल्या निलेशकडे बघायची तिची इच्छासुद्धा नव्हती. तिने त्याच्याकडे न बघताच त्याच्या गळ्यामध्ये माळ टाकली आणि त्या दोघांचा विवाह संपन्न झाला. विवाह काय, शुभांगीसाठी तो फक्त आयुष्यभरासाठीचा एक श्रापच होता. ती निर्जीव शरीरानेच तिथे उभी होती. तिच्या त्या अवस्थेची कोणाला काडी मात्र दया येत नव्हती. निलेश तर तिला बघून हसत होता आणि युद्ध जिंकल्यासारखे त्याचे हावभाव होते. हो, हे त्याच्यासाठी एक युद्धच होते. निलेश शुभांगीच्या आत्याचा मुलगा. कॉलेजला असताना निलेशला शुभांगी खूप आवडायची. नासमज शुभांगीला हाताने लहानपणी खूप वेगवेगळ्या पद्धतीने घाणेरडे टचसुद्धा केलेले होते त्याने. हे चुकीचं आहे हे कळत असताना सुद्धा याला प्रतिकार कसा करावा याचं तिचं वय नव्हतं. पण त्या गोष्टीमुळे तिच्या मनात निलेशबद्दल घृणा तयार झाली आणि तिला जेव्हा कळायला लागलं तेव्हा तिला निलेशला बघितल्यावर त्याचा प्रचंड राग यायचा.
या उलट निलेश नेहमी तिच्या मागे मागे फिरत असायचा. त्याला तिच्या सौंदर्याचा आस्वाद घ्यायचा असायचा. शुभांगी तशी सुंदर होती खूप. शुभांगीने त्याला कधी जवळ फिरकूसुद्धा दिलं नाही. शिक्षणामध्ये एकदम हुशार असलेली शुभांगी बारावीच्या नंतर उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी गेली. शुभांगीचं दुर्दैव हे की तिने त्याच तिचं कॉलेज त्याच शहरामध्ये होतं ज्या शहरामध्ये निलेश जॉब करत होता. तो बऱ्याचदा तिला बघण्यासाठी तिच्या कॉलेजबाहेर तिला दिसायचा. एक दोन वेळा तिने त्याला झापलंसुद्धा होतं. तो नेहमी तिला प्रपोज करत असायचा. तो तिच्यावर किती प्रेम करतो हे तिला सांगत असायचा. पण त्याच्या वागण्यातून तिच्यावर त्याचं प्रेम कमी आणि त्याचं कामभावना जास्तच दिसून यायच्या. आणि शेवटी तिच्या लहान वयात त्याने केलेल्या त्या गोष्टी तिला अजून जास्त किळसवाण्या वाटायच्या. घरी आईवडिलांसोबत मोकळं बोलू न शकल्यामुळे ती कधी ह्या गोष्टी तिच्या आईवडिलांना सांगूच शकली नाही. शुभांगी त्याला मुळीच भाव देत नाही ह्या गोष्टीचा त्याला खूप रागसुद्धा यायचा. त्याने शुभांगीच्या कॉलेजमधल्या बऱ्याच बऱ्याचशा त्याच्या मित्रांना तिच्याबद्दल माहिती काढायला सांगितली. शेवटी ती फायनल इयरला असताना तिला एक मुलगा आवडतो आणि ते दोघे रिलेशनशिपमध्ये आहेत हे त्याला माहीत झालं. आणि कसेबसे त्याने त्या दोघांचे फोटो मिळवलेत. त्याचा अर्थ अर्ध काम सोपं झालं होतं. ह्या आलेल्या संधीचं सोनं कसं करायचं हे त्याला चांगलंच माहीत होतं. तो लगेचच मामाला म्हणजेच शुभांगीच्या पप्पांना जाऊन भेटला. त्याने शुभांगीच्या पप्पांना सर्व सांगितलं आणि हे सुद्धा सांगितलं की पूर्ण कॉलेजमध्ये, इव्हन पूर्ण एरियामध्ये त्या दोघांचं भरपूर बदनामी झालेली आहे. आजूबाजूच्या सर्व लोकांना त्यांच्या या गोष्टीबद्दल माहीतसुद्धा आहे. आणि अजून भरपूर काही सांगितलं. ज्या ज्या गोष्टींमुळे शुभांगीच्या पप्पांना शुभांगीच्याबद्दल राग तयार होईल त्या सर्व गोष्टी त्याने तिच्या पप्पांना सांगितल्या. शुभांगीच्या पप्पांना त्या गोष्टींचा विश्वास होत नव्हता, म्हणून निलेशने त्याचं हत्यार म्हणजेच त्या दोघांचे फोटो तिच्या पप्पांना दाखवलेत. आता तिच्या पप्पांना ह्या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागणार होता. आपण एवढ्या संस्कारामध्ये वाढवलेली पोरगी विश्वासघात करते या गोष्टीचा त्याच्या तिच्या पप्पांना राग आला.
त्यांनी लगेचच शुभांगीला काहीही न सांगता घरी बोलवलं. त्यांनी तिच्या लग्नाचा निर्णय घेतला. ते असे का वागत आहे हे शुभांगीलाही समजत नव्हतं. तिने लग्नाला सपशेल नकार दिला. तेव्हा तिच्या बाबांनी झालेला सर्व प्रकार तिच्यापुढे कथित करून म्हणाले, हे सर्व करण्यासाठी तुला तिथं पाठवलं होतं का मी? बरं झालं निलेश तिथं होता, नाहीतर या गोष्टीचा आम्हाला काहीच पत्ता लागला नसता. आणि तू माझं नाव किती किती धुळीस मिळवत आहे हे मला समजलं सुद्धा नसतं. शुभांगीने तिच्या पप्पांना खरं काय ते सांगायचा खूप प्रयत्न केला, पण निलेशने आधीच त्यांच्यापुढे खूप सारे पुरावे उभे केले होते. त्यामुळे ते तिच्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवूच शकले नाही. या घडलेल्या प्रकारामुळे शुभांगीचे पप्पा खूप टेन्शनमध्ये आलेत. लग्नाला स्थळ शोधायला लागल्यावर मुलाकडचे मुलीची माहितीही काढतातच आणि त्यांना जर त्यामध्ये ह्या गोष्टी माहीत झाल्या तर ते लग्नाला नाकारतीलच आणि माझी अजूनच जास्त बदनामी होईल. ह्या विचारांनी त्यांनी खूप त्यांची खूप घालमेल झाली होती. निलेशने त्यांना खूप काळजी आहे त्यांची खूप काळजी आहे हे दाखवत त्यांना म्हणाला, मामा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी करेल शुभांगीसोबत लग्न. हे ऐकताच बरोबर त्याच्याकडे एकटक बघत शुभांगीचे पप्पा काही वेळ शांतच होते. त्यांना असं शांत बघून निलेश बुचकळ्यात पडला. नेमका त्याचा गेम त्यांना समजला तर नाही ना, ह्या विचारात पडला होता तो. त्यावर शुभांगीचे पप्पा त्याला म्हणाले, निलेश, मी तुझे हे उपकार कसे फेडू मलाच समजत नाहीये. हे ऐकताच बरोबर निलेशने सुटकेचा श्वास सोडला आणि त्याचा फासा अचूक पडला. आता प्रश्न होता तो म्हणजे सर्व काही घरच्यांना माहीत व्हायच्या आधी लग्न करायचा. त्यामुळे तो त्याच्या मामांना म्हणाला, माझ्या घरच्यांसोबत मी बोलतो, तुम्ही लवकरात लवकर लग्नाची तयारी करा, कारण आपण जास्त वेळ घेणं योग्य नाहीये. शुभांगी कोणतंही पाऊल उचलू शकते. तिच्या पप्पांना अजूनच घाबरवत तो म्हणाला. इकडे त्याच्या घरीसुद्धा त्याला शुभांगी आधीपासूनच आवडते आणि ते दोघं एकमेकांवर आधी आधीपासून खूप प्रेम करतात हे सांगून त्याच्या घरच्यांनासुद्धा तयार केलं त्याने.
आणि पुढच्या पंधरा दिवसातच मुहूर्त निघतो. मोजक्याच पाहुण्यांमध्ये हा सोहळा पार पाडण्याचं ठरतं. शुभांगीला हे समजताच बरोबर ती लग्नाला साफ नकार देते. शुभांगीचे पप्पा तिच्यापुढे एकच अट घालतात, एकतर तू हे लग्न कर, नाहीतर मी माझा स्वतःचा जीव देईल. हे ऐकताच बरोबर शुभांगीच्या पायाखालची जमीन सरकते. तिचे स्वतःचेच पप्पा तिच्यासोबत असं कसं करू शकतात हे तिच्या समजण्यापलीकडे गेलं आणि ती जिवंतपणे त्या दिवशीच मेली. आता फक्त तिचं शरीर उरलं होतं. तिने तिच्या पप्पांना सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला वाटेल तसं करा. एवढं ऐकून सर्व लग्नाच्या तयारीला लागलेत. शुभांगी ढसाढसा रडायची. तिचे खूप मोठे मोठे स्वप्न होते. शिक्षण पूर्ण करून जॉबला लागायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि तिच्या पप्पांना तिच्यावर गर्व होईल असं काहीतरी करून दाखवायचं. पण तिचे स्वप्न असे मातीला मिळा मिसळले होते. शेवटी निलेशने त्याला जे हवं होतं तेच केलं होतं. त्याला आधीपासूनच शुभांगीला मिळवायचं होतं आणि ते केलं त्याने. अर्थात तो फक्त शुभांगीचं शरीर मिळवू शकणार होता, कारण तिचं मन तर कधीच मेलं होतं. आज पंधरा दिवसांनंतर त्यांचं लग्न लागलं आणि शुभांगी कायमची नवरी म्हणून निलेशच्या घरी आली. कसं असेल शुभांगीचं पुढचं आयुष्य? तिच्या पुढच्या वाटेमध्ये किती संकटं येतील? बघूया पुढच्या भागामध्ये. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. रोज अशाच नवनवीन स्टोरी बघण्यासाठी बघत रहा Bindass girl Marathi stories. Thanks for watching.